नमस्कार, K,B न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आपण आलो आहे वैजापूर तालुक्यातील प्रसिद्ध असलेलं अंचलगाव. तर या संदर्भामध्ये आपल्यासोबत अ, दोन ताई आलेले आहे. तर या त्यांनी जी संघटनेच्या मार्फत त्यांनी जी महिलांना माहिती दिली, तर या संदर्भामध्ये का बा त्यांनी कोणत्या कार्यक्रमात धर्मवीर छत्रपती संभाजीराजे अ, या संदर्भात त्यांनी जी संघटनाचा जो पाया मजबूत केलेला आहे, तर या संदर्भामध्ये आपण ताईशी संपर्क साधणार आहोत. त्यांनी जे आज अंचलगावामध्ये महिलांना मार्गदर्शन केलं, तर या संदर्भात ते आपली काय प्रतिक्रिया, आपला पहिला परिचय.
अ, नमस्कार, मी अ, श्रद्धा राजे जाधव, मी मूळची पैठणची आणि धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान ही आपली, आमची म्हणण्यापेक्षा आपली संघटना आहे. वैजापूरवासियांची, छत्रपती संभाजीनगरवासियांची आणि तसेच सर्व मराठवाड्यातल्या सामान्य माणसांची ही संघटना आहे, तळागाळातल्या लोकांची ही संघटना आहे. आणि या संघटनेच्या माध्यमातून गेल्या पंधरा जानेवारीपासून ते आजपर्यंत आम्ही तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचलो, त्यांच्या सामाजिक भौगोलिक परिस्थितीचा आढावा घेतला, त्यांच्या दैनंदिन समस्या जाणून घेतल्या आणि त्या समस्या जाणून घेतल्याच्या नंतर कुठलाही संस्थापक अध्यक्ष आम्ही नेमलेला नसताना किंवा संघटना ही स्थापन झालेली नसताना आम्ही जवळजवळ पस्तीस ते चाळीस टक्के त्या लोकांच्या समस्या सोडवण्याचा तिथे प्रयत्न केलेला आहे. मग आता आम्ही संघटनेची स्थापना करणार आहोत. सव्वीस मे सायंकाळी पाच ते आठ पर्यंत तो कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमामध्ये छत्रपती संभाजीनगर हे नामांकन झाल्याच्या नंतर छत्रपती संभाजी महाराजांची सर्वात मोठी महाराष्ट्रातली जयंती आपण तिथे मराठवाड्याच्या आणि संघटनेच्या वतीनं करणार आहोत. आणि संघटनेची स्थापना ही दुय्यम बाब झाली, पण छत्रपती संभाजीनगर वासियांसाठी आणि मराठवाड्यासाठी अभिमानास्पद गोष्ट असलेली आणि स्वाभिमानाची गोष्ट असलेली म्हणजे छत्रपती संभाजी नगर नामांकनाची गोष्ट. आणि हे नामांकन झाल्याच्या नंतर सर्वात पहिली जयंती आहे, त्यामुळे तिथे सर्वांनी जास्तीत जास्त लोकसंख्येने उपस्थित राहणं गरजेचं आहे. आणि दुसरा विषय असा की वैजापूर तालुक्यामध्ये फिरताना प्रत्येक गावातून आम्हाला प्रचंड असा प्रतिसाद मिळाला, लोकांचं भरभरून प्रेम मिळालं, त्यामुळे त्यांचे सर्वांचे आधी मी आभार मानते. आणि तसंच वैजापूर या शहरामध्ये आणि वैजापूर शहराच्या आजूबाजूच्या खेड्यामध्ये, वैजापूर तालुक्यामध्ये एक महत्त्वाची कौतुक करण्यासाठी गो-, सारखी गोष्ट अशी आहे की अख्ख्या मराठवाड्यात आम्ही फिरत असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि महापुरुषांच्या स्मारकासाठी परमिशन घ्यावी लागते किंवा तिथे विरोध सुद्धा झालेला आहे, जातीचा किंवा गावातल्या लोकांचा म्हणून नाही, पण खुद्द प्रशासनाचा विरोध झालाय. काही ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकांवर काळे कपडे सुद्धा टाकण्यात आलेले आहेत. ही खूप दुर्दैवाची बाब आहे. पण वैजापूर तालुक्यामध्ये असं नाहीये, तर वैजापूर तालुक्यातल्या अनेक असे गावं आहेत की ज्या गावांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे व तसेच विविध महापुरुषांचे स्मारक आहेत आणि त्याच्याबद्दल त्यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. खरं तर आपण संघटित झालो आणि शिवशाहू फुले आंबेडकर या विचारधारेला जर का आपण मांडलं आणि अठरा पगड जातींना बाला बलुते बारा बलुतेदारांना ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांनी एकत्र करून स्वराज्याची स्थापना केली आणि छत्रपती संभाजी महाराजांनी ते स्वराज्य अबाधित ठेवलं, तशाच पद्धतीने आपल्याला संघटना ही अठरा पगड जातींना आणि बाला बारा बलुतेदारांना एकत्रित घेऊन वाढवायची आहे. आणि त्यासाठी आपले जे आहेत ते चोवीस तास डोळ्यात तेल घालून प्रयत्न चालू आहेत. त्यासाठी संपूर्ण मराठवाड्याचेच नाही तर महाराष्ट्राचे आभार की त्यांनी आजपर्यंत आम्हाला एवढा मोठा सोहळा जो आहे सुवर्णोत्सव तो साजरा करणारे आपण सव्वीस मेला, त्याच्यासाठी आजपर्यंत त्यांनी भरभरून प्रेम दिलं, त्यांनी सहकार्य केलं. खऱ्या अर्थानं फक्त मराठवाड्यासाठी मराठवाड्यातलेच लोक नाही तर मराठवाड्यासाठी कोकणातल्या, त्यानंतर खानदेश आणि विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र इथले सुद्धा मुलं आणि मुली ज्या आहेत, महिला आहेत, तिथले जे काही तरुण आहेत त्यांनी आम्हाला भरभरून सहकार्य केलंय आणि त्यांनी आमच्यासोबत पंधरा जानेवारीपासून ते आजपर्यंत प्रत्येक जिल्ह्यात आमच्यासोबत ते फिरले. त्यांनी सुद्धा आमच्यासोबत मराठवाड्याच्या हक्कासाठी, न्यायासाठी हा जो लढा उभारलाय त्यात त्यांनी खूप मोठा सिंहाचा वाटा दिलेला आहे, त्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार. आणि इतकंच बोलेन की सव्वीस मेला मराठवाड्याच्या न्यायासाठी, हक्कासाठी, स्त्री सुरक्षित राहावी म्हणून छत्रपती संभाजीनगर म्हणून आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची जयंती म्हणून तुम्हा सर्वांना सव्वीस मेला सायंकाळी पाच वाजता संभाजीनगरला तिथे यायचंय. ही गोष्ट तुमच्या आमच्या सर्वांच्या स्वाभिमानाची आणि अभिमानाची आहे, एवढंच मी बोलेन. मनपूर्वक धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
K,B न्यूजसाठी संदीप गायके, अंचलगाव.